तर मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज संडे असल्यामुळे ना थोडासा उठायला उशीर झाला आणि आता सध्या मी चाललोय इडली आणि सांबार आणायला. आमच्या इथे ना एका ठिकाणी इडली आणि सांबार एवढा भारी भेटतो ना, एकदम जबरदस्त. एकदा जर तुम्ही खाल्लात ना तर म्हणजे चव विसरणार नाही आयुष्यात, एवढा जबरदस्त. आणि सांबार ना अक्षरशः मी वाटीमधून पितो, वाटी वाटीभर, म्हणजे एवढा भारी लागतो. आणि इडली पण तसेच असतात, वडे भेटतात तिथे आणि पोहे, उपमा आणि उपासाच्या दिवशी खिचडी पण भेटते. खिचडी पण एकदम जबरदस्त असते, जबरदस्त. आणि ते इडली आणि सांबार जे आहे ना फक्त आपल्याला भेटतं 10:30 वाजेपर्यंत वगैरे भेटतं. त्यामुळे लवकरात लवकर, आता वाजले तर 9:30 वाजलेले आहेत. आणि आज संडे असल्यामुळे ना उशिरा उठलोय, अजून आंघोळ पण नाही झालेली, तर त्यामुळे लवकरात लवकर घेऊन येतो. त्यानंतर ना आंघोळ वगैरे करून मस्तपैकी नाश्ता करूया आपण. ओके चला. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता इडली आणि सांबार आपण आणलेलं आहे, पण तिथे भरपूर गर्दी असल्यामुळे ना ते जे ठिकाण आहे तुम्हाला दाखवू नाही शकलो व्हिडिओमध्ये. हे बघा सांबार आहे, चटणी आहे, इडली एकदम मस्त मऊदार आहे. हे बघा आहे की नाही एकदम मस्त. आणि वडा पण एकदम छान कुरकुरीत आहे. हा बघा सांबार असतो ना, सांबार एकदम मस्त असतो, एकदम टेस्टी. आता टेस्ट करून बघूया. हा बघा गरम आहे. इडली तोंडामध्ये टाकल्या टाकल्या ना विरघळते अक्षरशः, एवढी मस्त झालेली आहे. एक छोटासा गाडा आहे तिथे, जास्त मोठं हॉटेल वगैरे असं नाहीये. डेली सकाळचे 7ला वगैरे येतात आणि 10 10:30 वाजता बंद करतात. पण गर्दी एवढी असते ना तिथं शूट करायला पण मला वेळ नाही भेटला आज, म्हणजे एवढी तुफान गर्दी होती. आणि सांबार जो असतो ना तो पण एकदम टेस्टी असतो. नॉर्मली तुम्ही वाटीभर सांबार जरी पिलात ना तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास वगैरे काही नाही होत. बाकीच्या ठिकाणी सोडा वगैरे सांबारमध्ये टाकून बनवलेले असतात, त्यामुळे पोटाचे विकार वगैरे होण्याची शक्यता असते. पण हा जो सांबार आहे ना एक नंबर. मस्त. आता खाऊन घेतो. नेक्स्ट टाइम काय करतो, एखाद्या वेळेस जर मला शक्य झालं तर ते जे ठिकाण आहे आणि ते गाड्याचं वगैरे सगळं व्हिडिओ मी चांगल्या प्रकारे शूट करतो आणि लोकेशन पण तिकडे टाकून देतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की. या ब्लॉगमध्ये शक्य नाही झालेलं मला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की टाकून देतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तोपर्यंत मी हा नाश्ता करून घेतो. कशी झाली रे इडली?
मस्त.
कशी आहे? टेस्ट वगैरे कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे?
हा.
आवडतो का तुला? आणि सांबार?
आवडतो.
सांबार पण आवडतो? पिऊन दाखव जरा.
या बघा, लहान पोरं पण म्हणजे सांबार जो आहे ना पिऊ शकतात आणि एवढा टेस्टी असतो आणि तिखट पण नसतं जास्त. आता मित्रांनो, माझी इडली खायची स्टाईल दाखवतो तुम्हाला. एक मोठी वाटी सांबार घेतलेले आहे, या सांबारामध्ये एक इडली टाकून घ्यायची. हे बघा, पूर्ण त्याला बुडवायची आणि वरून याला खोबऱ्याची चटणी असते ना ती टाकून घ्यायची जरा 1-2 चमचे, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही जी चटणी आणि सांबार आहे ना हे जेव्हा मिक्स होतं ना तेव्हा एकदम जबरदस्त लागतं, एकदम जबरदस्त. इडली आधीच थोडीशी कट करून जरी टाकली ना छोट्या छोट्या तुकड्यामध्ये तरी चालून जाते. हा बघा, हा जबरदस्त सांबार आणि चटणी जी मिक्स होते ना ती एकदम जबरदस्त लागते. चटणी वेगळी आणि सांबार वेगळं नाही खायचं, दोन्ही मिक्स करायचं, त्यामध्ये तुमचा वडा किंवा इडली टाकायचा आणि मस्तपैकी एन्जॉय करायचा. हे असं जबरदस्त. तर मित्रांनो, आता सध्या मी चाललोय थोडासा डी मार्ट मध्ये, थोडीशी शॉपिंग करायची आहे. आणि आता सध्या ना क्रिसमस सुट्टी असल्यामुळे आम्ही गावी चाललोय आणि गावामध्ये थोडासा टाइमपास होण्यासाठी ना शटलकॉकचे जे फुल असतात ना ते आपल्याला आणायचे आहेत, त्यासाठी मी घ्यायला चाललोय. डी मार्ट मध्ये ना थोडंसं स्वस्त मध्ये भेटतात आणि चांगले भेटतात. आणि त्याचबरोबर ना काही खाण्याचे पदार्थ वगैरे आणायचे आहेत आपल्याला, म्हणजे बाकरवडी, भेळचे पॅकेट वगैरे असतात ते घेऊन यायचे आहेत. आणि त्याचबरोबर थोडंसं बाकीचं मटेरियल पण मला घेऊन यायचं आहे, त्यासाठी आता मी चाललोय डी मार्टला. बघा, 3 बॅगा इथं भरून ठेवलेले आहेत, अजून एक 2 बॅगा नक्की भरतील. माझी पण बॅग अजून भरलेली नाहीये, ही प्रीतमची आहे. आणि हे जे खालच्या 2 बॅग आहेत ना त्या गृहमंत्रीच्या आहेत आपल्या, 2 बॅगा भरलेल्या आहेत, काय काय भरलेले काय माहित. आणि हे आहे आपलं प्रीतमचं. काय काय
हे काय ही इमली चटणी ती तो ग्रीन आहे ना,
पाणीपुरीची चटणी ती,
म्हणजे पान ग्रीन हिरवा
हिरवा आणि त्यामध्ये हे पण असतं, गोड पण असतं. पाणीपुरी बघून दाखव. हे बघा, पाणीपुरी आणलेले आहे. तर गावाकडे गेल्यानंतर मस्तपैकी पार्टी होणार आहे पाणीपुरीची.
आणि बिस्किट पण आणले, बिस्किटची पण पार्टी होणार.
ती बिस्किटची पार्टी तुझी असणार.
हा, मला माहिती आहे.
आणि हे आहेत
काढू नको रॉकेट
फुल
फुल फुल शटलकॉक गावाकडचे संपले होते म्हणून घेऊन आलोय. किती असतात बघा, 5 आहेत.
फ्रुट्स दे.
आणि प्राइस याची कुठे, प्राइस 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 149 ला. त्याचबरोबर ना इथं आणलेलं आहे चिंचेची चटणी, जी लालवाली असते ना आंबट गोड ती वाली. आणि इथं आहे आपली पाणीपुरी चटणी, पाण्यामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी पाणीपुरीची जे पाणी असतं ना ते रेडी होतं. पाणीपुरीचं पॅकेट आणलेलं आहे, इथं एक मोठा आहे, इथं छोटे छोटे 2 आहेत.
आता जाऊन मस्तपैकी आपण गावामध्ये पार्टी करायची पाणीपुरीची. आणि त्याचबरोबर मी आणलोय जपानचे टोमॅटो. हे बघा, आहेत की नाहीत भारी? कमेंट करून सांगा जो जपानचा टोमॅटो कसा वाटला तुम्हाला. आणि आपल्याकडचे टोमॅटो ना थोडेसे लांबट असतात, हे थोडेसे चपटे आहेत बघा असे. आणि जो कलर आहे ना हा केसरी कलर आहे आणि आपला लाल असतो. डीमार्टला जायच्या आधी ना, अरे काय नाही, हे जे काय करायचं, भाजी करायची. आपल्याकडचा टोमॅटो असतो ना, एक टाकतो आपण, हा अर्धाच टाकायचा.
आंबट असतं का?
हा थोडा आंबट गोड आहे की नाही जबरदस्त. मग काय मित्रांनो, कसा आहे टोमॅटो, चांगला आहे की नाही? भाजीला टाकून बघतो मी कसा आहे. आता काय झालं, डीमार्टला जायच्या आधी ना एका मित्राचा फोन आला मला की जपानचे टोमॅटो घेऊन आलो मी, तर घेऊन जा म्हणून घेऊन आलो. आता बघूया रात्रीच्या वेळेला याची भाजी करूया आणि त्यानंतर ना सांगतो मी तुम्हाला. हे बघा, आहे की नाही मस्त. हो, हे टोमॅटो वगैरे काही नाही आहे, फळ आहे, जापनीज फळ. तुम्हाला चेष्टा करत होतो मी असंच. जापनीज फळ आहे, काकी म्हणून फळ आहे या नावाचं. जापनीज लँग्वेज मध्ये काकी म्हणून बोलतात आणि इंग्लिश मध्ये पियर्स असं काहीतरी नाव आहे, लक्षात येईना मला काय नाव आहे. पर्सिमॉन म्हणून आहे, पर्सिमॉन. मी ते नाव व्यवस्थित घेतोय की नाही मला पण नाही माहित आहे, कमेंट करून सांगा मला. आता खाऊन बघतो, मी पण कधी खाल्लेलं नाही आहे. मार्केटमध्ये आपल्या आता सध्या बघायला भेटतंय हे. आणि हे काही जपानमधून वगैरे नाही आहेत, आपल्याकडे ना उत्तर भारतामध्ये याचं पीक घेतलं जातं, म्हणजे याची लागवड केली जाते आता सध्याला, मी असं ऐकलेलं आहे. तुम्हाला जर याच्याविषयी काही जास्तीची माहिती असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, कसा वाटला जपानी टोमॅटो? विश्वास बसला होता का तुमचा? नाही ना? बघा, सांगा, कमेंट करून सांगा या फळाविषयी तुम्हाला काही माहिती आहे का. आणि मी आता खातो, खाऊन बघ सांगतो तुम्हाला कसं आहे टेस्ट याचा. तर मित्रांनो आता कापून घेतो, बघूया आता खाऊन कसं वाटतंय. याचं देठ आहे ना ते काढून घेतो आधी. हा बघा, ऍपल सारखंच आहे आतमध्ये ना. हे बघा, बिया वगैरे काहीच नाही त्यामध्ये. हे बघा, एक पण बी नाही आहे आणि ऍपल सारखंच वाटतंय मला. बघूया आता खाऊन बघतो. गोड आहे, सेम ऍपल सारखंच आहे. हा बघा, मस्त आहे पण बघ, पण खूप महाग आहे राव. 300 रुपये किलो आहे. पुण्यामध्ये 300 रुपये किलोला भेटतं. चांगलं आहे, मस्त. तुम्ही पण एकदा ट्राय करा नक्कीच. तुमच्या जवळपास कुठं मार्केटमध्ये जर भेटलं ना, ट्राय करा, एकदम मस्त लागतं. मस्त.